हिंदुस्थानातील पहिला गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती येथे अभिनेते संतोष जुवेकर यांनी भेट दिली आणि त्यांच्या हस्ते महाआरती देखील करण्यात आली.
खूप खूप प्रेम पुनीत दादा बालन आणि त्यांच्या सगळ्या मित्रपरिवाराला.
अरे रांग चालू ठेवा, मधनं दर्शन घेऊन मधनं येऊ द्या.
मला इथे येण्याची संधी मिळाली, बाप्पाचं दर्शन झालं आणि वाडा बघायला मिळाला भाऊसाहेबांचा आणि त्या सगळ्या जतन केलेल्या वस्तू, त्या ज्या वेपन्स आहेत त्या बघायला मिळाल्या.
रांग चालू ठेवा.
ही मूर्ती 134 वर्ष झाली, पेपर आणि लाकडाच्या भुसापासून बनवलेली मूर्ती आहे. 134 वर्ष ज्या प्रकारे ती जपली आहे, जी जपली आहे मूर्ती किंवा सगळ्या वस्तू, त्याकरता खरंच जेवढं कौतुक करू तेवढं कमी आहे.
डेकोरेशन इथे थांबून पडदा काढू नका प्लीज. कार्यकर्ते स्टॉप गो करा, स्टॉप गो करा.
मला असं वाटतं पुनीत दादा बालन आणि त्यांचे जे मित्र आहेत यांच्यासारखी अनेक माणसांची गरज आहे, कारण आपल्या भारतात आपली संस्कृती, आपला इतिहास सांगणाऱ्या अनेक वास्तू आहेत, अनेक गोष्टी आहेत, त्या अशाच जपल्या गेल्या पाहिजेत.
19 पहिले स्टॉप गो करा.
आणि मी पुन्हा एकदा खरंच स्वतःला खूप नशीबवान समजतो की आज मी भाऊसाहेब रंगारी यांच्या गणपती उत्सवासाठी आलो. लोकमान्य टिळकांनी जो हेतू होता तो हेतू काहीसा काही प्रमाणात कुठेतरी हरवल्यासारखा वाटतो मला.
पृथ्वीराज मोहोळ त्यांचंही मनपूर्वक स्वागत.
आज इथे आल्यानंतर वाटतं की आता इथे डीजेचं वगैरे म्युझिक नाही आहे, छान भजन होतंय, टाळ मृदुंग ढोल वाजतोय, अनेक ठिकाणी डीजे रिमिक्स गाणी लावली जात आहेत, खूप ध्वनी प्रदूषण होतंय.
भाविकांना विनंती आहे.
पण मला असं वाटतं की गणेश उत्सव म्हणा, दहीहंडी म्हणा, नवरात्र उत्सव म्हणा, हे आपले उत्सव आहेत, त्या स्पर्धा नाही आहेत. तर उत्सवाला, सणांना स्पर्धेचं रूप येऊ नये.